VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
प्रभाग ५ ब मध्ये अपक्ष उमेदवार डॉक्टर प्रशांत बागुल यांच्या प्रचार मोहिमेची भक्तिमय सुरुवात. पिंपळनेर नगर परिषद प्रभाग ५ ब चे अपक्ष नगरसेवक पदाचे उमेदवार डॉक्टर प्रशांत कांतीलाल बागुल यांच्या निवडणूक प्रचार मोहिमेचा आज भक्तिमय आणि सकारात्मक वातावरणात शुभारंभ झाला. श्री स्वामी समर्थ मंदिर येथे दर्शन व पूजन करून उमेदवारांनी प्रचाराची विधिवत सुरुवात केली. यानंतर प्रभागातील नागरिकांना विश्वासाचा संदेश देत डॉक्टर बागुल यांनी नव उत्साहाने प्रचार यात्रेला प्रारंभ केला. प्रभाग ५ मधील विविध भागात भेटीगाठी, संवाद आणि जनसंपर्कातून आजपासून व्यापक कार्यक्रम राबविण्यात येणार आहेत. या प्रसंगी डॉक्टर बागुल म्हणाले, नागरिकांच्या अपेक्षा आणि मूलभूत गरजांना प्राधान्य देत प्रभाग ५ ब चा सर्वांगीण विकास हेच आमचे ध्येय आहे. प्रचार मोहिमेच्या प्रारंभिक कार्यक्रमात स्थानिक नागरिक, समर्थक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, प्रतिनिधी खुशाल वाडेकर, पिंपळनेर.
पिंपळनेर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 यासाठी मी डॉक्टर प्रशांत कांतीलाल बागुल अपक्ष उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक ५ ब साठी उमेदवारी करत आहे. तरी सगळ्या माझ्या मायबाप जनतेला माझी विनंती आहे की मला सर्वसामान्य म्हणून, आपल्यातलाच एक मुलगा म्हणून आपली सेवा करण्याची सगळ्यांनी संधी द्या.